शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी लढणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बुलढाणा जिल्ह्यात अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. तिसऱ्या दिवशी प्रशांत डिक्कर यांची प्रकृती चांगलीच खालावली आहे. वैद्यकीय अधिकारी त्यांच्या प्रकृतीची तपासणी रोजच्या रोज करीत आहेत. जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील पूरग्रस्तांच्या आपत्तीवर लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाचा तिसऱ्या दिवशी शासन प्रशासनाने दखल न घेतल्याने शेतकरी संताप व्यक्त करीत आहेत. या आंदोलनाचा चौथा दिवस उजाडला आहे. जळगाव जामोद येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. दरम्यान आंदोलनकर्ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Vidarbha अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांची प्रकृती खालावल्याने उपचार घेण्याची सक्त गरज असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु पूरग्रस्तांना न्याय मिळवून दिल्याशिवाय उपचार घेण्यासाठी प्रशांत डिक्कर यांनी साफ नकार दिला आहे. अन्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शविला असून सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
गेल्या 3 दिवसापासून प्रशांतभाऊ डिक्कर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि अतिशय वाईट परिस्थिती असताना या भागातील शेतकरी असेल, शेतमजूर असेल, याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि गेल्या 1 महिन्यापासून या मुजोर प्रशासनानं, या शासनानं याची दखल घेतली नाही, याची खंत देखील वाटते आहे. आज या ठिकाणी 3 दिवस होऊन देखील कुठली दखल यांनी घेतली नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही देखील जर शासनानं याच्यावर योग्य तोडगा काढला नाही तर मोठ्या प्रमाणावर याच्यावर तीव्र आंदोलन केलं जाईल. ही देखील आजच्या दिवशी सर्व जनतेला देखील आव्हान करते की आपला भाऊ आज रक्षाबंधनाच्या दिवशी या ठिकाणी तुमच्यासाठी, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहे. आपण देखील या आंदोलनात सहभागी व्हा आणि आपल्या हक्काचा लढा हा आपण स्वतंत्र लढला पाहिजे, हे देखील आवाहन करते.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.